आज आपण जाणून घेऊयात IVF ला कॉस्ट किती लागते. आता किती लागते, आता कोणी पेशंट येतात, फोन करतात, विचारतात, चल रे किती किती पैसे लागतात, तुमच्या हॉस्पिटलचा चार्जेस किती आहेत. आपण काही सांगितलं की चला तेवढे आहेत तरच आम्ही हॉस्पिटलला येऊ, नाहीतर येणार नाही. तर असं नाही की IVFचा साधारण खर्च लाख ते 1.5 लाखापर्यंत असू शकतो. कोणाचा 60-70 हजार किंवा लाखापर्यंत पण बसू शकतात. आता प्रत्येकाचं वेगळं असतं. आता एखादा शर्ट घ्यायला गेलात तुम्ही, तो शर्ट छोट्या दुकानात गेलात तो तुम्हाला 100 रुपयांपर्यंत मिळेल. तोच तुम्ही मॉलमध्ये गेला तो 1000 पर्यंत, आणि तोच तुम्ही एखादा ब्रँड घ्यायला गेला तर तो 2,000, 10,000, काही लाखापर्यंत पण जातो. तसंच IVFचं आहे. प्रत्येक पेशंटची कंडिशन, तिला काय आजार आहे, तिला किंवा पुरुषाला काय आजार आहे, त्याच्यानुसार त्याची ट्रीटमेंटची कॉस्ट बदलते. तिला कोणाला कुठली इंजेक्शन लागतात, कोणाला डोनर एग लागतात का डोनर स्पर्म लागतात, म्हणजे कोणाला किती व्यक्ती इन्व्हॉल्व्ह होतात, त्याच्यानुसार ट्रीटमेंटची कॉस्ट बदलत जाते. पण अगदी व्यवस्थित आहे, फक्त माइल्ड इन्फर्टिलिटी किंवा अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी आहे, ज्याच्यामध्ये IVFची कॉस्ट 60 ते 70 ते 80 हजारपर्यंत लोएस्ट बसू शकते. पण जर कोणाला मोठं काही कारण असेल तर ती वाढून लाख, 1.5 लाख आणि 2 पर्यंत पण जाऊ शकते. असं आपण पेशंटची कंडिशन पाहिल्याशिवाय कोणीच एक्झॅक्टली कोणाला किती खर्च येईल हे सांगू शकत नाही.